म्हणून हे तुकाराम महाराजांना माहीत झालं की आम्ही कशासाठी आलोय, कुठून आलोय. आता हे जर तुकाराम महाराज ठामपणे म्हणतात महाराज की आम्ही कुठून आलोय, वैकुंठावरनं. बरं का पवार साहेब, या प्रमाणाप्रमाणे ऐकता ना तुम्ही सगळेजण, संतांच्या उक्तीप्रमाणे तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात मी वैकुंठावरून आलोय. आम्ही वैकुंठवासी आलो याचं कारण हे बाजूला ठेवू, पण प्रथमतः हे काय म्हणतात, आम्ही कुठून आलो, वैकुंठावरून आलो. म्हणजे याचा अर्थ तुकाराम महाराजांना ठाम निश्चय होता की आम्ही कुठून आलोय, वैकुंठावरून आलोय. तसं आमचं आम्हाला जर विचारलं, राम राम पाहुणं कुठून आले, पाहुणं कुठून आले, पाहुणं कुठून आले, पाहुणं कुठून आले, तर काय सांगणार? नायगाव, आम्ही मुंबई, आम्ही पुणे, आम्ही अमक, आम्ही तमक, आहे की नाही? पण हे गाव आपलं आहे का? ज्या गावावरनं येतो त्या गावाला जायचं असतं माघारी, आहे की नाही? म्हणून आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम. आले वैकुंठावरनं, गेले वैकुंठाला. आपण आलो माहित नाही, जाणार माहित नाही. म्हणजे आपला खेळ अवघड आहे का सोपं आहे? गुंतलो आपण, आपल्याला काय माहित नाही, आपण आलो हेही माहित नाही, आपण जाणार कुठे हेही माहित नाही. त्याच्यामुळे आपण बुचकळत पडलोय. आणि म्हणून आपलं जीवन हे अधांतरित आहे. आणि अधांतरित जीवन हे कधी कामाचं नसतं, हे कधी आपलं नुकसानीचं जीवन आहे. कारण का अजूनपर्यंत मार्ग जर नाही कळला आपल्याला तर मग काय उपयोग आहे?
म्हणून हे माहिती व्हायला पाहिजे की आपण आलो कुठून, आणि हे जर कळलं तर मग आपल्याला जाता येईल. म्हणून आमचे गुरुदेव नेहमी सांगायचे की कल्याण जसं स्टेशन आहे किंवा पुणे जंक्शन जसं आहे किंवा दिल्ली जंक्शन जसं आहे किंवा अजून जंक्शन्स असतील, त्या ठिकाणावरनं गाडी मुंबईला जाते, तिथून कल्याणला जाते, तिथून नागपूरला जाते, तिथून उत्तर प्रदेशला जाते, बिहारला जाते, अमक्या ठिकाणी तमक्या ठिकाणी. पुणे जंक्शनवरून गाड्या सर्वत्र जातात. हे तिथं आलेला माणूस, जंक्शनवरती आलेला माणूस एकाच गावचा पाहुणा आहे का? पवार साहेब, एकाच गावचा पाहुणा आहे का? तो तिथं आला म्हणजे तो त्याच्या मुक्कामाला शोधतोय की माझी गाडी कोणती आहे आणि त्या गाडीत कधी लागेल गाडी आणि त्या गाडीत बसेल आणि निघेल. म्हणजे तो तिकीट काढतोय की नाही काढत? तिकीट काढतोय की नाही? मग आता आपण कोणत्या गाडीत बसायचं? आपलं काही तिकीटच निघलं नाही. कोणाचं तिकीट निघलं का? मग तुम्ही असेच जाणार का? होय. हा प्रश्न कधीतरी आता मनामध्ये भेडसतो की नाही की बाबा आलो हे माहित नाही, जाणार हे माहित नाही. हा, जायला सगळे आले पण कुठे जातात हे मात्र माहीत. म्हणजे आधांतर येते का नाही? आपल्या आयुष्याचं प्रश्नचिन्ह आहे की नाही? ह्याचं उत्तर भेटलं का आपल्याला? नाही. जसं मी एक उदाहरणासहित सांगितलं की तुकाराम महाराज आले हे त्यांना माहिती कुठून आले. ते जाताना पण काही सांगून गेले, मी कुठे चाललोय, आलोय कुठून वैकुंठाला, गेलोय कुठं वैकुंठामध्ये, सांगून गेले की नाही? मग आपण आलोय कुठून हे माहित नाही आपल्याला, जाणार कुठं हे माहित नाही आपल्याला. म्हणून आपण काय लिहितो, आमका आमका स्वर्गवासी, आमका आमका कैलासवासी, आमका आमका वैकुंठवासी. आहे का नाही? आपल्याला लोक किती माहिती आहे? फक्त वैकुंठ, कैलास आणि स्वर्ग. अजूनपर्यंत बाकीचे लोक आहेत की नाही त्या ठिकाणी? आहे का नाही? आपण म्हणतो का आमका आमका नरकवासी? म्हणलं कोणाला? नाही नाही. म्हणजे आपण किती कुणाबद्दल चांगला विचार करतो बघा. आयुष्यभर ढोसले असेल, आयुष्यभर शिव्यागाळी केली असेल, आयुष्यभर हाणामारी केली असेल, आयुष्यभर झुंबड केली असेल, नाही नाही त्या गोष्टी केल्या असेल आणि त्याच्याबद्दल आपण सद्भावना व्यक्त करता करतो, आमका आमका स्वर्गवासी.
तुमच्या डोळ्यात देखत काय केलं? केलं की नाही केलं? कुकर्म म्हणू आपण त्याला, आहे की नाही? मग कुकर्म केल्यानंतर सुद्धा आपण काय म्हणतो त्याच्याबद्दल? आमका आमका स्वर्गवासी. ते शक्य आहे का? हे म्हणायला ठीक आहे, आपल्या भावना चांगल्या आहेत, आपण एखाद्याबद्दल चांगला विचार मांडू शकतो, त्याच्याबद्दल आपण सदिच्छा सद्गती प्रदान होई म्हणून प्रार्थना करू शकतो, परंतु त्याच्या आयुष्याचा जो काही ठेवा असेल, जे काही कर्माचा भाग असेल, तो मात्र चुकवू शकत नाही.